नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसवरती. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की जी ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल. कल्पना करा, रात्रीचे बारा वाजले होते, शहर झोपेत होते आणि अचानक धडाम, एक गोळीबार. गोळी लागते एका मुलीला आणि गोळी मारतो तिचाच बॉयफ्रेंड. पण ही गोष्ट फक्त गोळीबारावर संपत नाही. आरोपी पोलिसांच्या ताब्यात असताना कॅमेऱ्यासमोर हातवारे करतो आणि सांगतो, मी अजून दोन मुलींवर गोळी मारणार आहे. अरे बापरे, हा माणूस आहे की सिनेमा विलन? चला, संपूर्ण गोष्ट सांगतो, पण शेवटपर्यंत बघा, कारण यात तुम्हाला कळेल की कधी कधी रिअल लाईफ सिनेमापेक्षाही जास्त डेंजरस असतो. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, छत्रपती संभाजीनगर, किलेअर्क भाग. रात्रीचे बारा वाजत आले होते. रस्ते सुनसान होते, पण गल्लीबोळात अजून काही लोक गप्पा मारत होते. साक्षी मुरमरे, एक साधी तेवीस वर्षाची मुलगी, आपल्या घरी जाण्याच्या तयारीत. अचानक तिच्या ओळखीचा सय्यद फैजल उर्फ तेजा येतो. काहीतरी वाद होतो, आवाज वाढतो आणि पुढच्या क्षणी फैजल खिशातून पिस्तूल काढतो. गोळी थेट साक्षीच्या हाताला लागते. ती खाली कोसळते आणि आजूबाजूचे लोक जमा होतात. आता तुम्हाला हा फैजल कोण आहे ते सांगतो. हा माणूस काही साधा गुन्हेगार नाही. बलात्कार, खुनाचा प्रयत्न, चोरी, एकूण पंधरा गंभीर गुन्हे त्याच्यावर नोंद आहेत. दोन हजार एकवीसमध्ये त्याने आपल्या अल्पवयीन मैत्रिणीवर बलात्कार केला आणि चाकूने वार केला. याच शहराच्या टीव्ही सेंटर चौकात भर दिवसा एका रिक्षाचालकावर कोयत्याने हल्ला केला. सुरुवात छोटी चोरी करून केली, पण नंतर मोठ्या गुन्हेगारांच्या संपर्कात आला आणि फुल टाइम क्रिमिनल बनला. म्हणजे याची रेझ्युमे पाहिली तर गुन्ह्यांची लिंक्डइन प्रोफाईल बनवावी लागेल. गोळीबाराची बातमी कळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. काही तासात फैजलला पकडून व्हॅनमध्ये बसवलं. पण खरी शॉकिंग गोष्ट आता होते. फैजल कॅमेऱ्याकडे पाहून हसतो, हातवारे करतो आणि म्हणतो, अजून दोन मुलींवर गोळीबार करणार आहे. आणि हे सगळं चार पोलिसांच्या उपस्थितीत. मित्रांनो, इथे तुम्ही आणि मी विचार करू, हा इतका बिनधास्त कसा? उत्तर ऐकताच सिस्टीमचं दुर्लक्ष आणि जामिनावर सोडलेले अपराधी.
या घटनेनंतर शहरात खळबळ माजली. लोक म्हणू लागले, आज साक्षी वाचली, उद्या कुणी वाचणार नाही. पोलिसांच्या सुरक्षित ताब्यातसुद्धा आरोपी धमक्या देतोय, म्हणजे लोकांचा विश्वास डळमळीत होणं साहजिक आहे. साक्षी सध्या घाटी रुग्णालयात उपचार घेत आहे. तिचा हात जखमी आहे, पण जीव जीव वाचला आणि हा तिच्या नशिबाचा भाग्ययोग म्हणावा लागेल. पण मानसिक धक्का तो विसरण्यासाठी वर्ष लागतील. कारण गोळीची जखम भरू शकते, पण भीतीची जखम ती खोल असते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.